हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आम्ही चाललो शेगावला. तर आम्ही शेगावला चाललो माझ्या ननदबाईकडे रक्षाबंधनसाठी. तर बघा, मी पण रेडी झाली आणि सारू पण रेडी झालेला आहे. तर बघा, आता दुपारचे वाजले आहेत 4. तर आता आम्ही निघणारच आहोत. तर बघा, तिथं आम्हाला पोचायला थोडासा उशीर झाला. आम्हाला रात्रीचे 7 वाजले होते, त्यामुळे मी रात्री ब्लॉग शूट करू शकले नाही. तर मी आता सकाळ सकाळी, आता सकाळचे 7 वाजले आहे. तर बघा, सम्यकची शाळेकडे जाण्याची घाई आहे. बघा, ते रेडी रेडी झालेले आहेत. आता रेडी होऊन ते चहा ब्रेड खात आहे. तर बघा, आता त्यांनी ब्रेड घेतलेली आहे. आता ते चहा ब्रेड खात आहे. तर हे बघा, हे त्यांचं किचन आहे. तर किचन बघा, किचनमध्ये हे बघा, वरती हे सज्ज आहेत, त्यावर हंडे परात वगैरे भांडे लावलेले आहे. तर इथं बघा, अलमारी, रॅक वगैरे तुम्हाला दिसत असेल. बघा, छोटंसं किचन आहे आणि त्यामध्ये भरपूर असे भांडे आहे. हे बघा, बाजूला कपडे पण आहेत. छोटंसं किचन आणि त्यामध्ये खूप सामान आहे, त्यामुळे तुम्हाला असं पुरं बिखरलेलं दिसत असेल. आणि हे समोर आवार आहे. तर बघा, त्यांच्या जाऊबाई पाणी भरत होत्या, नळ आले होते सकाळ सकाळी, तर त्या पाणी भरत होत्या. तर हे बघा, त्यांचा आवार आहे. तर इथं बघा, किती खूप साऱ्या गाड्या होत्या लावलेल्या. तर हे त्यांच्या जाऊबाईचे किचन आहे. तर हे किचन बघा, हे पण खूप छोटीशी किचन आहे आणि यामध्ये पण भरपूर सामान आहे. बेड वगैरे, गॅस, कूलर सर्वच आहे यामध्ये. तर समोर मस्त अंगणात पेरूचं झाड आहे. तर समोरूनच रोड आहे. तर हे बघा, यांच्या आवारामध्ये मस्त असे झाडं लावलेले आहेत. तर बाजूला आंब्याचं, लिंबूचं असे झाडं लावलेले आहेत. तर बघा, आम्हाला सकाळी सकाळी जाण्याची घाई होती, त्यामुळे आम्ही सकाळी सकाळी पोह्यांचा नाश्ता केला. तर बघा, इथं पोहे बनवलेले आहेत. तर आम्हाला लवकरच जायचं होतं, त्यामुळे आम्ही पोहेच खाऊन जाणार होतो. तर बघा, आता राखी बांधायची वेळ होती. तर इथं यांनी आधी सारूला राखी बांधून घेतली, नंतर ह्यांच्या भावाला बांधली. तर बघा, सारू मस्त असा बसला होता राखी बांधण्यासाठी. तर बघा, त्यांनी सारूला आणि त्यांच्या भावांना राखी बांधून घेतलेली होती. हे बघा, त्यांच्या हजबंड आणि सासू त्या पण बघत होत्या. नंतर त्यांच्या जाऊंनी पण राखी बांधून घेतली. तर बघा, त्यांच्या जाऊबाईंनी पण राखी बांधली, सारूला पण बांधली आणि त्यांना पण बांधली.
आणि ओवाळून पण घेतलं. तर बघा, हे त्यांच्या जाऊबाई आहेत. तर मधल्या आहेत की छोट्या आहेत मला माहीत नाही, पण ते आहेत. तर नंतर मी पण त्यांच्या माझ्या ननदच्या हजबंडला राखी बांधली आणि कुकू वगैरे लावून घेतलं आणि ओवाळल्यानंतर राखी बांधली. तर बघा, राखी घेता घेता पैसेच आरतीच्या ताटामधले खाली पडून गेले. तर बघा, आता आम्हाला माझ्या काकाच्या घरी जायचं होतं. उशीर पण खूप झाला होता, वेळ पण नव्हती जायला, तरी पण जायचं होतं राखी बांधण्यासाठी, कारण इथूनच आल्यावर राखी नाही बांधली तर चांगलं वाटत नव्हतं. त्यामुळे आम्ही पटापट राखी बांधली आणि त्यांच्या घरी जाण्यासाठी निघालो. तर बघा, थोडा थोडा करत वेळ लागतेच. नंतर यांच्या घरी, माझ्या ननदबाईच्या घरी खूप साऱ्या फिश होत्या वेगवेगळ्या व्हेरायटीच्या. तर बघा, मी सारूला फिश दाखवल्या, तर सारू खूप भीत होता. तर बघा, इथं ब्लॅक कलरची, ऑरेंज कलरची, व्हाईट कलरची अशा वेगवेगळ्या कलरच्या फिश होत्या. मस्त अशा फिश होत्या. त्यांनी त्यांच्यासाठी फिशसाठी वेगळं काही वेगळं केलेलं होतं, त्यामध्ये त्या फिश ठेवलेल्या होत्या. आता आमची जाण्याची वेळ झाली. तर बघा बघा, किती मस्त अशा फिश आहेत. तर त्या वरती पण येत होत्या आणि ते सर्वजण त्यांना मस्त त्या फिशला मस्त पाहत होते. तर इथं आम्ही आमच्या काकाच्या घरी आलो. तर मग मी माझ्या भावांना, सगळ्यात आधी छोट्या भावाला राखी बांधून घेतली. तर बघा ते, तर हे बघा, माझे हजबंड आमचे फोटो काढत होते आणि माझी बहीण व्हिडिओ शूट करत होती. बघा, मी सर्वात आधी छोट्या भावाला राखी बांधून घेतली, नंतर मग मोठ्याला बांधली. हे तुम्ही बघू शकसान, हे त्यांचं घर आहे, हा हॉल आहे. तर बघा, मी राखी वगैरे बांधून घेतली. तरी नाही नाही करता तर थोडा वेळ झालाच होता आम्हाला घरी जायला, कारण वाजले होते 9, 9:30 वाजले होते. त्यांना पण शाळेत जायचं होतं त्या मुलांना, आणि आम्हाला पण घरी यायचं होतं. तर हे बघा, माझी काकू स्वयंपाक करण्यात व्यस्त होती. सकाळी सकाळी लवकर डब्याची घाई आणि मुलांना शाळेत नेऊन द्यायचं होतं, त्यामुळे माझ्या काकूकडे पण टाईम नव्हता. हे बघा, स्वयंपाक करत होती. हे बघा, इथं पूजा वगैरे मांडलेली आहेत. हे बघा, फोटो वगैरे लावलेले आहेत. हा हॉल आहे आणि हे समोरचा पोर्च आहे. पोर्च म्हणा की गॅलरी म्हणा. तर हे वरती जाण्यासाठी पायऱ्या वगैरे आहेत. तर बाहेर मस्त असं मोकळं मोकळं आहे, एवढी पण काही दाट वस्ती नाही आहे, मस्त मोकळं मोकळं आहे. इथं बाहेरून बाहेर मस्त.